नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी एक खूप सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे मित्रांनो, मांजरी बुद्रुकमध्ये. मांजरी रेल्वे स्टेशनपासून एकदम हाकेच्या अंतरावरती प्रॉपर्टी आहे मित्रांनो आणि मेन हायवेपासून वॉकेबल डिस्टन्सवरती प्रॉपर्टी आहे. तर हे बघू शकता, आता आपण प्रॉपर्टीवरती आलेलो आहे मित्रांनो. तर हे बाहेरचा रोड बघू शकता, 20 फुटी रोड आहे दोन्ही साईडनी. तर आता हे समोरचं जे बघू शकता आपण, हे पार्किंग दिलेलं आहे आतमध्ये, टू व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे इथे. आणि खाली जे आहे 1 RK आहे. तर हे बघू शकता, खूप छान पद्धतीने इथं काम झालेलं आहे मित्रांनो या प्रॉपर्टीचं. आणि इथे एक बोरवेल आहे, सेपरेट टाकी आहे. आणि आता आपण हे खालचं जे 1 RK आहे त्यामध्ये आता एंटर करत आहोत. तर हा जो आहे हॉल आहे, G+1 आहे मित्रांनो. खाली जे आहे ते ग्राउंड फ्लोअरला 1 RK आहे आणि याच्यावरती 1 BHK आहे. तर टॉयलेट आणि बाथरूम इथे सेपरेट दिलेलं आहे. हे बघू शकता, इथे बाथरूम आहे आणि इथे वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे मित्रांनो. तर या साईडला बघू शकता किचन आहे. आणि ही जी प्रॉपर्टी 700 स्क्वेअर फीटमध्ये 700 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे, त्याच्यावरती G+1 आहे.
घर देखिए 2 बीघा
तर जो कोणी इंटरेस्टेड असेल
जो भी एक ही है पैसा
कॉन्टॅक्ट करू शकता.
रेट कम धान नौ
आणि आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता अशाच प्रॉपर्टीसाठी.
दसरा मतलब अष्टमी बुझाइ दसैँ का तो दसरा हो गया अष्टमी कम धान नौ मतलब में मतलब बलि
तर आता मित्रांनो आपण आता वरचा जो 1 BHK आहे तो बघण्यासाठी वर जाणार आहोत.
पूजा पाठ करने का बलि करने का आगे 2 बीघा
तर आता आपण स्टेअरकेसवरून वर जाणार आहे.
मांस काटने का
आणि प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहेत मित्रांनो. 2018मध्ये बांधकाम झालेलं आहे
7,800 रुपये।
आणि ग्रामपंचायत सँक्शन प्रॉपर्टी असल्यामुळे याचं खरेदी खत बंद आहे.
बीघा 750 रहेगा तो कितना बैठेगा?
आणि ज्याला कोणाला खरेदी खत करायचं सुद्धा असेल तरी खरेदी खतचं ऑप्शन सुद्धा आहे. आणि ज्याला म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी करायचे आहे, पॉवर ऑफ अटर्नी करू शकता. आता आपण 1 BHK मध्ये आलेलो आहे इथे. हा जो आहे हॉलचा स्पेस आणि हे बघू शकता इथे टॉयलेट आणि बाथरूम दिलेलं आहे इथे शेजारी शेजारी सेपरेट दिलेलं आहे. इथं 1 BHK मध्ये इंडियन टॉयलेट आहे. आणि हा पण जो फ्लॅट आहे खूप छान फ्लॅट आहे. आणि हा बेडरूम.
तर मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे खूप छान लोकेशनमध्ये आहे, प्राईम लोकेशन आहे. आजूबाजूचा जो परिसर आहे खूप छान छान डेव्हलपमेंट झालेला आहे इथे. लोकॅलिटी खूप छान आहे. हे किचन एरिया आणि प्राईस संदर्भात खाली डिटेल्स दिलेली आहे, तर तुम्ही चेक करू शकता. आणि आपण जर या प्रॉपर्टीसाठी इंटरेस्टेड असाल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही होती 700 स्क्वेअर फीटमध्ये G+1 अशी प्रॉपर्टी. ग्राउंड फ्लोअरला 1 RK आणि फर्स्ट फ्लोअरला जे आहे 1 BHK. तर आता याच्यानंतर आपण टेरेस पाहणार आहोत. टेरेसवरती एक टाकी दिलेली आहे पाण्यासाठी, जे की बोरवेलचं जे पाणी आहे त्या टाकीमधून खाली फ्लॅट्समध्ये सप्लाय होतं. तर आता आपण टेरेसवरून जो आजूबाजूचा जो परिसर आहे तो दाखवणार आहे. हे बघू शकता, फुली डेव्हलप झालेला आहे पूर्ण एरिया. एरिया खूप चांगला आहे. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल या प्रॉपर्टीसाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.